नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांसाठी लॉटरी लागलेली आहे, कारण सरकारने नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढवला. आता नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये मिळणार. मुख्यमंत्री आज सकाळीच दोनशे बावीस कोटीचा निधी मंजूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता म्हणजेच आता शेतकऱ्यांसाठी ही लॉटरी आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच बघूया शेत सरकारने आता कोणत्या प्रकारे हे चार हजार रुपये आणि कशासाठी किती वाढवलेले आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची लॉटरी लागली, कारण सरकारने नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढवला. आता नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये मिळणार. मुख्यमंत्र्यांनी आज सकाळी दोनशे बावीस कोटीचा निधी मंजूर केला आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी याची अधिकृत माहिती पत्रकारांना दिलेली आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा एकवीसवा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरीचे पैसे रुपये येणार. तर दोन डिसेंबरला संपूर्ण राज्यात मतदान आहे आणि मतदान आधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नमोचा हप्त्यापूर्वी दोन हजार रुपये यायलाच आता नमोचा आठवा हप्ता येणं बाकी होतं. तर आता शेतकरी मित्रांनो, आठवा आणि नववा हप्ता या मतदानाच्या पार्श्वभूमीवर एकत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने घेतलाय आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये येणार आहे. याची माहिती स्वतः अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. एकत्र दोन हप्ताच वितरित होणार आहे, पण हे वितरण अधिस्थिर वेगळ्या पद्धतीने होणार आहे. तर पूर्वी सरसकट सर्व शेतकऱ्यांना हे पैसे एकत्र भेटत होते, पण शेतकरी मित्रांनो, पूर्वी सरसकट शेतकऱ्यांना पैसे मिळायचे, पण आता तसं होणार नाही. शेतकऱ्यांना दोन तीन याद्या भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या याद्या याद्यांमध्ये कोणते शेतकरी पात्र आहे आणि कोणते शेतकरी अपात्र आहे हेही आपल्याला बघायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना फक्त दोन हजार रुपये आणि तिसऱ्या यादीमध्ये शेतकऱ्यांचं नशीब कामातून जाणार आहे, ज्याचा लाभ आता कायमस्वरूपी बंद होणार, कारण की सरकार चार कठोर निर्णयानुसार वितरित करण्याचे आदेश दिलेले आहे. बँकेला तीन याद्या दिल्या आहेत. पहिल्या यादीत जे शेतकरी असतील त्यांना चार हजार रुपये टाका. तर शेतकरी मित्रांनो, आता बँकेला असे आदेश दिलेले आहे की पैसेच टाकू नका, असे स्पष्ट आदेश बँकेने दिले आहेत. पूर्वी सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट दोन हजार रुपये यायचे, पण आता चार हजार रुपये याय यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता असल्यामुळे यायचे आहे. यामुळे तीन वेगळ्या याद्यानुसार आता पैसे वितरित होणार आहे. कारण की चार नियम सरकारने लागू केले आहे. जे शेतकरी या चार नियमात बसतील त्या शेतकऱ्यांना पहिल्या यादीत ज्या पहिल्या यादीतले पैसे नेहमी चार नियमात बसतील अशा शेतकऱ्यांना पैसे देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्वतः शे सरकारने सांगितलं आहे. सरकारने आता पंधरा मिनिटापूर्वी एक गुपित पद्धतीने पडताळणी केली होती. बऱ्याच ठिकाणी ग्रामसेवक, तलाठी सेवक अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तहसील ही पडताळणी झाली आहे. या पडताळणीमध्ये लक्षात आले की शेतकऱ्यांच्या घरात चार चाकी गाड्या आहेत तरी शेतकरी लाभ घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, घरामध्ये फक्त एका शेतकऱ्याला हा लाभ भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया तर कोणती पद्धत आहे ती. तर शेतकरी मित्रांनो, तीन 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 शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. पण आता काही घरामध्ये सापडलं आहे की आता परिस्थिती चांगली आहे, पण जर शेतकरी मित्रांनो, ज्या घरामध्ये चार चाकी आहे पण चार पाच योजनेचे लाभ घेत आहे आता शेत तर शेतकरी मित्रांनो, एकाच घरातले शेतकरी, एकाच कुटुंबामधले शेतकरी बऱ्याचशा योजनेचे लाभ घेत आहे. अशा शेतकऱ्यांना पैसे भेटणार नाही.